अतिशय पौष्टिक असं डाळ वांग बनवूया. बऱ्याच वेळेला घरामध्ये भाज्या नसतात आणि पटकन आपल्याला काहीतरी करायचं असते, म्हणून कडधान्य आपल्याकडे असतात, म्हणून 4 प्रकारच्या डाळी वापरून आज मी तुम्हाला डाळ वांग करून दाखवलेलं आहे. आणि हे डाळ वांग अतिशय सुंदर आणि छान लागते खायला आणि तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. आता कोणताही वेळ न करता आता आपण हे डाळ वांग कसं बनवायचं. आता डाळ वांग बनविण्यासाठी इथे मी 4 प्रकारच्या कडधान्य घेतलेले आहे. कडधान्य म्हणजे डाळी घेतलेले आहे. मसुरीची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चण्याची डाळ. सर्व डाळी मी समप्रमाणामध्येच घ्यायच्या आणि नंतर काय करायचं, आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सर्व डाळी आपल्याला आता एकत्र करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला पाण्याने धुवून टाकायचं. बऱ्याच वेळेला काय होते, भाजी नसते आपल्याकडे, पंचायत पडते, रात्रीच्या वेळेला हलकं फुलकं काय करायचं, म्हणून अशा वेळेला आपण हे डाळ वांग तुम्ही जरूर करू शकता. आता पाण्याने कसं स्वच्छ धुवून घ्यायचं, 2 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि नंतर त्यामध्ये एक वांग टाकलेलं आहे, त्याच्या फोडी करायच्या आपल्याला आणि त्यामध्येच आपल्याला 2 टमाटर टाकायचे आहे आणि थोडंसं डाळीच्या वर पाणी टाकायचं आणि मूठभर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये मांडून घ्यायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या चांगल्या होऊ द्यायच्या आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला भांडं काढायचं आहे. बघा आपली डाळ आणि डाळ अतिशय छान आणि सुंदर शिजलेली आहे. सुरुवातीला आपण चमच्याने घोटून घ्यायचं आणि नंतर मग काय करायचं, थोडी आपल्याला रई लावायची आहे, कारण त्यामध्ये आपण चण्याची डाळसुद्धा टाकलेली आहे. सगळं डाळी आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर काय करायचं, मोहरी टाकायची आपल्याला आणि नंतर जिरं टाकायचं. मोहरी आणि जिरं चांगली होऊ द्यायची आणि नंतर अद्रक आणि लसण याचीच फक्त आपल्याला पेस्ट टाकायची आहे. आणि अद्रक लसणची पेस्ट झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे. थोडंसं अद्रक तुम्ही थोडंसं आणि लसण थोडंसं जास्तच टाकायचं. लसण जर जास्त टाकलं ना तर त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान येते. आणि नंतर त्यामध्येच आपल्याला लाल मिरच्या टाकायच्या आणि तेलामध्ये परतून घ्यायच्या. बाकीचे जिन्नस टाकायचे, हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं. तिखट इथे मी 1 चम्मच थोडं जास्त टाकलेला आहे आपल्या आवडीनुसार. आणि गोडा मसाला टाकायचा आणि धने आणि जिरे याची पूड आपल्याला टाकायची आहे. बस एवढंच साहित्य टाकायचं, बाकी आपल्याला वरणाला कोणतं जास्त साहित्य टाकायचं नाही. आणि थोडं पाणी टाकायचं. थोडं पाणी टाकल्यानंतर मसालेसुद्धा छान फुलून येतात आणि घोटलेलं वरण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे.
आणि छान आता चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं आता आमचूर पावडर टाकायचं किंवा तुम्ही चिंचेची कोळसुद्धा टाकू शकता. बघा, अतिशय सुंदर आणि छान असं वरण झालं, नक्की तुम्ही करून बघा.
आणि आजचा व्हिडिओ थोडाही आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.